नमस्कार. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज हा व्हिडिओ करण्याचा एकमेव उद्देश म्हणजे जम्मू kashmir मधील pahalgam येथे आपल्या हिंदू बांधवांचा जो अत्यंत नृशंस पद्धतीने संहार करण्यात आलेला आहे तो विषय आणि त्यानंतर ज्या काही घटना घडत आहेत त्या अनुषंगाने आज आपण काही बोलणार आहोत. आज ज्या पद्धतीने हा विषय माध्यमांमध्ये किंवा सर्वत्र बोलला जातोय आणि ज्या पद्धतीचं त्याचं मिसइंटरप्रिटेशन म्हणजे चुकीच्या पद्धतीने तो लोकांपर्यंत पोचवला जातोय त्यावर प्रकाश टाकणं आवश्यक आहे. ही जी काही घटना घडलेली आहे ही काही नवीन नाही आहे. अशा पद्धतीने बिगर मुस्लिमांना म्हणजे काफिरांना अशा नृशंस पद्धतीने मारण्याचे प्रकार मुसलमानांकडून घडलेले आहेत, आजपर्यंत शेकडो हजारो वेळा घडलेले आहेत. त्यामध्ये नाविन्य असं काही नाही. अगदी मुंबईमधला 26/11चा तो प्रसंग असू दे, त्याच्या आधी मुंबईमध्ये अनेक वेळा झालेले बॉम्बस्फोटांच्या मालिका असू दे, जागतिक पातळीवर अमेरिकेचे ते जुळे मनोरे त्याच्यावर केलेला दहशतवादी हल्ला असेल, असे अनेक आहेत. आणि जगामध्ये विविध अगदी अमेरिकेत, ऑस्ट्रेलियात, फ्रान्समध्ये, इंग्लंडमध्ये सगळ्याच जागतिक पातळीवर इस्लामी दहशतवादाचे हे प्रात्यक्षिकं अधूनमधून सादर केली जात असतात. आणि पुन्हा सगळेच मुसलमान तसे नसतात, काही भरकटलेले असतात. अशा नावा गोंडस मथळ्यांखाली त्यांची कृष्णकृत्य झाकण्याची कामं ही आपल्याकडची आणि जगभरातलीच डावी माध्यमं करत असतात. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की इस्लामी मानसिकता मुसलमानांना या जगामध्ये कोणाबरोबरच, बिगर मुस्लिम कोणाही बरोबर, मग ते हिंदू असोत, ख्रिश्चन असोत, ज्यू असोत किंवा अगदी मी कुठलाच धर्म मानत नसे, आपल्याकडे तसले निधर्मी पिलावळ भरपूर आहे ते असोत, या कुणाही सोबत सहजीवन, को एक्झिस्टन्स इस्लामला मान्य नाही. कुराण मुसलमानांना इतर कुणाही बरोबर सुखाने, समाधानाने, आनंदाने नांदण्याची परवानगी देत नाही. हे सगळ्यात मोठं घोर अज्ञान आपल्यामध्ये आहे. विशेष करून भारतातली एकंदरीत शिक्षण व्यवस्था, शाळा महाविद्यालयं आणि एकंदरीत पुरोगामी सगळ्या व्यवस्थेमध्ये अशा पद्धतीची इस्लामची खरी बाजू कधीही समोर आणली जात नाही. त्यामुळे आमच्यासारखी लोकं ज्यावेळी हे बोलतात त्यावेळी हे काहीतरी विचित्र बोलतायत, हे याला काही आधार नाही अशा पद्धतीने ते बघितलं जातं. परंतु सत्य परिस्थिती हीच आहे की इस्लामची ही मानसिकता आहे. आणि याला प्रत्युत्तर म्हणून आपण काय आहोत, तर आपण म्हणजे त्यातही आपण मदत करणारा आदिल शोधतोय. आमच्या पुण्यातल्या एका माजी नगरसेविकेला कुठल्या तरी आदिलबाईंनी मदत केली, ज्याचं कौतुकच कौतुक ती करत होती. जे मेलेले आहेत, म्हणजे इस्लामी त्या ज्या काही नृशंस मानसिकता आहे, कुराणची जी भयंकर शिकवण आहे मानवता विरोधी, त्याच्यावर बोलायचंच नाही आणि आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी असा सगळा प्रकार एकंदरीत चालू आहे. हिंदुत्ववादी म्हणून सत्तेत बसलेले जे लोक आहेत त्यांची तर काय परिस्थिती आहे, त्यांनी याला भारत पाकिस्तानचं स्वरूप दिलेलं आहे. हा प्रसंग किंवा हे जे एकंदरीत प्रकरण घडलेलं आहे हे भारत पाकिस्तान वैमनस्यातून घडलेलं नाही आहे, हे हिंदू मुस्लिम वैमनस्यातून घडलेलं आहे. त्या लोकांना त्यांचा धर्म विचारला गेला, त्यांचा देश विचारला गेला नाही. तुम्ही भारतीय आहात म्हणून तुम्हाला मारलेलं नाही आहे. ते लोक हिंदू आहेत, त्यांना हिंदू आहेत म्हणजे ते पापी आहेत, या पृथ्वीवर राहण्याच्या लायकीचे नाही आहेत, ही जी काही कुराणची शिकवण आहे त्याला अनुसरून त्यांना ठार मारण्यात आलेला आहे. त्यामुळं हा विषय भारत पाकिस्तान वादाचा नसून हा विषय हिंदू मुसलमान वादाचा आहे. परंतु सत्ताधारी पार्टी जी बटोगे तो कटोगे या मुद्द्यावर निवडून आलेले आहेत. मागच्या वर्षी बरोबर एक वर्षापूर्वी केंद्रामध्ये ज्या निवडणुका झाल्या लोकसभेला, त्यावेळी या लोकांनी आत्ताच्या सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध वोट जिहाद पुकारला आणि अनेक मोक्याच्या जागा त्यांना गमाव्या लागल्या. पूर्ण बहुमत स्वतःचं तर येऊ शकलं नाही, मोठा तोटाच त्यांना जवळपास 70-80 जागांचा लोकसभेला सहन करावा लागला. तो याच मुसलमानांनी दाखवलेल्या वोट जिहादच्या ताकदीमुळं किंवा त्यांनी जे काही तो चुणूक दाखवली त्यामुळं तो फटका बसलेला असताना सुद्धा हा ढळढळीत हिंदू मुसलमान प्रश्न असताना याला आपण भारत पाकिस्तान प्रश्न म्हणून बघतो आहोत. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की ही घटना घडायच्या अगदी 4च दिवस आधी मुर्शिदाबादमध्ये जो काही प्रकार घडलेला होता आणि अजूनही तिथं ती दंगल वगैरे सगळे प्रकार चालू आहेत, त्या प्रकरणाच्या बातम्याच येणं बंद झालेलं आहे. आणि हिंदू समाज किती विस्मरणशील आहे अशा बाबतीमध्ये, किती विसराळू आहे याचं आत्ता ताजं उदाहरण म्हणजे आता कोणालाही मुर्शिदाबादचं पडलेलं नाही, आता सगळ्यांचं लक्ष pahalgam कडे लागलेलं आहे. म्हणजे मुर्शिदाबादमध्ये जे काही त्या महिलांवर अत्याचार करणारे, तिथल्या लोकांना ठार मारणारे, लहान लहान मुलांना ठार मारणारे जे कोण होते ते या देशातलेच मुसलमान होते. मुसलमानांच्या बाबतीमध्ये एक फार मोठी घोर अंधश्रद्धा आपल्या एकंदरीत शिक्षण व्यवस्थेने आणि पुरोगामी माध्यमांनी आपल्यामध्ये केली की भारतीय मुसलमान असे नसतात, हा भारतीय मुसलमान आहे तो पाकिस्तानी, असं काही नाही आहे. इस्लामला देशाच्या सीमा माहीत नाहीत, इस्लामला प्रांतवाद माहीत नाही. अजून एक राज ठाकरेसारखे महाभाग असतात, ते म्हणतात मराठी मुसलमान चांगला. कसले मराठी मुसलमान?
मुसलमान हा मुसलमान असतो. मराठी मुसलमान, बंगाली मुसलमान, तामिळी मुसलमान, केरळी मुसलमान आणि kashmir चा मुसलमान यामध्ये काही फरक नसतो. त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीनुसार तो वेगवेगळं वागत असतो, परंतु एकंदरीत तो कुराणनी त्याला शिकवलंय त्याच पद्धतीने वागत असतो. त्यांच्यामध्ये अशा पद्धतीचा भेदभाव मांडणे आणि तशा पद्धतीने आपली समजूत करून घेणे हे हिंदूंनी स्वतःला खोळ्यात काढणं आहे. आमचे मराठी मुसलमान असे नाहीत हो, हा मूर्खपणाचा कहर आहे. या गोष्टीतून हिंदू समाजाने ताबडतोब बाहेर पडलं पाहिजे. जोपर्यंत या सत्याचा समस्येचं कुठल्याही रोगावर उपचार करायचा असेल तर आधी तो रोग झालेला आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल, मग त्या रोगावर योग्य तो उपचार करता येईल. पण त्या रोगाचं निदानच चुकीचं झालेलं असेल आणि वेगळाच आजार समजून त्याच्यावर उपचार सुरू केले तर ते उपचार कधीही त्या रुग्णाला बरे करू शकत नाहीत. अगदी हीच परिस्थिती इस्लामला समजण्याच्या बाबतीत आज आपली झालेली आहे. आजही आपण ह्याला पाकिस्तानी अतिरेक्यांचं कृत्य म्हणतो. पाकिस्तानी आणि भारतीय असं काही नसते, इस्लाममध्ये सगळेच अतिरेकी असतात. मार्गारेट थॅचर नावाची इंग्लंडची अध्यक्ष होती, तिने 1992 साली बोललेलं वाक्य आहे की every Muslim is a terrorist. फक्त त्याच्यामध्ये एक टाइम बॉम्ब फिट केलेला आहे, तो टाइम बॉम्बचं टाइम किती आहे हे कोणाला माहीत नाही, तो कधी ब्लास्ट होईल ते माहीत नाही, परंतु प्रत्येक मुसलमान हा दहशतवादीच असतो. ह्या पद्धतीचं वाक्य ती बाई बोललेली होती. तिला जे आकलन झालं ते आपल्याला झालेलं नाही. मागच्या वर्षी बरोबर एक 1.25 वर्ष झालं असेल, हमास आणि इस्रायलमध्ये अशाच पद्धतीची घटना झाली जी pahalgam मध्ये झाली. तिथं सुद्धा त्यांनी सामान्य नागरिकांवर हल्ले केले, लहान मुलं, माता भगिनी आणि स्त्री पुरुष नागरिक यांच्यावर हल्ले करून त्यांचे जीव घेतले. काही माता भगिनींवर बलात्कारही झाले. त्यानंतर सुरू झालेलं युद्ध आज गाझापट्टी उदास करून टाकलेली आहे इस्रायलनी, तरी सुद्धा आजच्या घडीला सुद्धा ते युद्ध चालू आहे आणि त्यांनी त्या क्षणाला युद्ध सुरू केलेलं होतं. शिवाजी महाराज आपल्या देशात आपलं किती कळले मला माहीत नाही. शिवाजी महाराजांच्यावर सगळे राजकीय नेते तावातावाने बोलत असतात आणि शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालतो. कोणीही शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालत नाही. कोण चालत असेल तर तो इस्रायल चालतोय. शिवाजी महाराजांना आदर्श मानणारे म्हणजे त्यांचं नाव घेऊन सत्तेत बसलेले आहेत. विरोधी पक्षसुद्धा त्यांचं नावाचा जप करत असतात. शिवाजी महाराजांच्याबद्दल काय माहिती आहे यांना? काल परवाकडे गुरुजी म्हणले शिवाजी महाराजांचा लढा हिंदू हिंदू धर्म हिंदुस्थान यासाठीच होता, काही चुकीचं बोललेलं नाही आहे. एक मिर्झा राजे जयसिंगांना लिहिलेलं पत्र आहे शिवाजी महाराजांचं, त्याच्यामध्ये शिवाजी महाराज सांगतात इस्लामचे नाव आणि चिन्ह धुवून या पृथ्वीच्या पटलावरून धुवून टाकण्यासाठी, नाव आणि चिन्ह म्हणजे नामो निशान, या पृथ्वीच्या पटलावरून नामशेष करण्यासाठी मी माझी तलवार म्यानातून बाहेर पडलेली, असं सांगणारे शिवाजी महाराज आपण कधी शिकवणार आहोत? त्या व्यंकोजी राजांना लिहिलेल्या पत्रात शिवछत्रपती म्हणतात मुसलमान सैन्यात बाळगल्याने जय कैसा मिळतो. आपल्याकडच्या पुरोगाम्यांनी तर त्याच्यावर कडी केली. शिवाजी महाराजांच्या सैन्यातच 40%, 50%, 80%, 90% मुसलमान घुसडून टाकले. ते मिटकरी नावाचं एक मूर्ख कुत्रं आहे.
एका भाषणात बोला 90% मुसलमान होते शिवाजी महाराजांच्या सैन्यात, पण मराठे कोण होते, कुठं होते? काहीही बोलतोय आपण. जे शिवाजी महाराज सांगतात मुसलमान सैन्यात बाळगल्याने जय कैसा मिळतो, जे शिवाजी महाराज मिर्झा राजांना पत्रात लिहितायत इस्लामचं नाव आणि चिन्ह पृथ्वीच्या पटलावरून धुवून टाकणार आहे, त्यासाठी तलवार उपसलेली आहे. पुढं ते असं लिहितात त्याच पत्रामध्ये, या सर्व मुसलमानांची कत्तल करून त्यांच्या रक्ताच्या नद्या मी वाहवीन या पृथ्वीवर आणि त्या रक्तामध्ये माझ्या पूर्वजांचं मी तर्पण करीन. हे सांगणारे शिवाजी महाराज स्वीकारलेले नाहीत, ते फक्त भिडे गुरुजींनी स्वीकारलेले आहेत, म्हणून त्यांना विरोध होतोय, समाजातनं भिडे गुरुजींना विरोध होतोय. याचं कारण ते pahalgam माध्यमाची तर इतकी फालतूपणा की यातून शोधतायत कुठला आदिल चांगला आहे. अल तकिया नावाची एक गोष्ट आहे. अहो 99 लोकांनी हरामखोरी कधी कत्तल केली तर एकाने चांगलं वागायचं, त्याला अल तकिया म्हणतात इस्लामी परिभाषेमध्ये. तो अल तकिया करणारा एखादा मनुष्य दिसला की त्याला डोक्यावर घेऊन त्याला 5 लाख रुपये आणि त्याला घर बांधून देणार आहे. आपले महाराष्ट्रातले लोक या खोळेपणाला काय म्हणावं? 26 लोक मेले, त्यांना काही देत नाहीये तुम्ही, त्यांची द्यावी अशी अपेक्षाही नाही. हिंदू स्वतःच्या जीवावर पुढे जायला सक्षम आहे, पण अशा पद्धतीच्या घटना होणार नाहीत. आणि यांच्या गेलेल्या लोकांच्या प्राणांचा जो काही बळी गेलेला आहे त्याचा सूड म्हणून तुम्ही काय करणार आहात का नाही? बटोगे तो कटोगे म्हणून तुम्ही सत्तेवर बसलेला आहात हिंदूंची मतं घेऊन, तर हिंदूंच्या प्राणांचं रक्षण करण्यासाठी वाटेल ते सत्तेची किंमत चुकावी लागली तरी चालेल, परंतु 27च्या बदल्यामध्ये 2700, 27च्या बदल्यामध्ये 27,000 अशा हिशोबाने जोपर्यंत ही कत्तल होत नाही तोपर्यंत यावरचं निराकरण होऊ शकत नाही. आणि आता पाकिस्तानी नागरिकांना माघारी पाठवायचं खूळ काढलंय, यांनी समस्येचं निराकरण होऊ शकत नाही. पाकिस्तानचं पाणी अडवलंय म्हणे, अरे पाणी अडवून काय होणार आहे? या देशामध्ये 25 कोटी मुसलमान आहेत, ते तुमचे कट्टर वैरी आहेत, त्यांच्याबद्दल काय रणनीती आहे तुमची? आणि रोज संख्येने वाढतायत. गावाच्या गावं, मालदा मुर्शिदाबाद सारखे परगणे, ते लांब कशाला जायचं, पुण्यातला कोंढवा, मुंबईतला मुंब्रा काबीज केले त्यांनी, मिनी पाकिस्तान बनवले, त्याबद्दल काय बोलणार आहात तुम्ही? कॅन्डल मार्च दाखवला गेला, त्या कॅन्डल मार्चला 50-50 लोक जमले. तो बुऱ्हाणवाणी नावाचा हरामखोर साप मारला होता, त्याच्या मैतीला 2-3 लाख लोक जमले होते याच kashmir मध्ये, आणि कॅन्डल मार्चला 20-30. हा दिखाऊपणा माध्यमांना दिसत नाही, हा खोटारडेपणा दाखवू शकत नाही. ते नग्न सत्य बोलण्याची ताकद केवळ भिडे गुरुजींच्या माध्यमातून तयार झालेल्या आमच्यासारख्या लोकांमध्ये.
हे सत्य बोलू शकतो. सत्ताधाऱ्यांना खरं म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून आत्ताच्या सत्ताधाऱ्यांना, केंद्रातल्या आणि राज्यातल्या सुद्धा सत्ताधाऱ्यांना आपलं सांगणं आहे, याला भारत पाकिस्तान असं वळण देऊ नका. पाकिस्तानची तर राखरांगोळी करू, इस्लामची राखरांगोळी केल्यावर पाकिस्तानची वेगळी करायची गरज नाही आहे. शिवाजी महाराजांच्या तत्वावरून चालणारे आहात ना तुम्ही. शिवाजी महाराजांचे फोटो लावता सरकारी कार्यालयांमध्ये, शिवाजी महाराजांच्या नावाने प्रचार करून मतं मिळवता, तर मग शिवाजी महाराजांसारखं जरा वागा. इस्लामचं नाव आणि चिन्ह पृथ्वीच्या पटलावरून धुवून काढण्यासाठी कामाला लागा, तर शिवाजी महाराजांचा वारसा हा महाराष्ट्र सांगतोय असं होईल. नाहीतर हा सगळे ढोंग आहे. पाकिस्तानाची 50-50 लोक शोधून त्यांच्या देशात पाठवली, यांनी समस्या मिटू शकत नाही. हो, दहशतवाद आणि इस्लाम हे काही वेगळे नाही आहेत. हो, गुळ आणि गोडी जशी वेगळी करता येत नाही, तसं इस्लामपासून दहशतवाद वेगळा करता येऊ शकत नाही. गोडपणे जैसा गुळ तैसा देव झाला सकळास, तुकाराम महाराजांचा अभंग आहे की हे सोनं आणि अलंकार वेगळं काढता येत नाही, गुळ आणि गोडवा वेगळा काढता येत नाही, तसं पाणी आणि तरंग लाटा वेगळ्या काढता येत नाहीत, तसं इस्लाम आणि दहशतवाद वेगळा काढता येऊ शकत नाही. प्रत्येक मुसलमान दहशतवादी आहे, फक्त त्याला दहशतवादी होण्याच्या संधीची तो वाट बघत असतोय आणि तोपर्यंत आपण खोळ्यासारखं त्याला चांगलं समजत असतोय. तो ज्या शिकवणीतून आलेला आहे ती शिकवण 100% त्याला दहशतवादी बनवण्यासाठी. तुमचा आमचा तो कट्टर शत्रू आहे. तुम्ही त्याला शत्रू माना न माना, तो तुम्हाला शत्रू मानणार आहे, कारण कुराण त्याला प्रत्येक बिगर मुस्लिमाला शत्रूच मानायला शिकवत आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेऊन भारत सरकारने धोरण आखलं पाहिजे. या समस्येवर तात्पुरती मलमपट्टी म्हणून पाणी रोखणं आणि पाकिस्तानी लोकांना माघारी पाठवणं यातनं काही काही साध्य होऊ शकत नाही. या देशातल्या 25 कोटी मुसलमानांचे लाड पहिले थांबवले पाहिजेत. मी तर म्हणतो त्यांना दुय्यम नागरिकत्व दिलं पाहिजे. या देशात हिंदू बहुसंख्य आहेत, हिंदूंना विशेष अधिकार असले पाहिजेत. खुळचटासारखे आपण त्यांना विशेष अधिकार देऊन ठेवले आहेत आणि या देशातल्या बहुसंख्य असलेल्या हिंदूंना आपण कमी अधिकार दिलेले आहेत. त्यांचा वेगळा पर्सनल लॉ आहे म्हणे, मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड, त्याच्यावर अजून कुठली कारवाई नाही आहे. हे वक्फच्या जमीन, वक्फमध्ये काय बदल केला, ते वक्फ बोर्ड बरखास्त करून टाकायला पाहिजे होतं. बदल बिदल करायचं नाही, बरखास्त करून टाकलं पाहिजे. परंतु ही हिंमत शिवाजी महाराजांच्या मार्गाने चालवता येईल. त्यासाठी काय ते असतील ते बदल करा, परंतु हो मुसलमानांची या देशातली ही नस आवळली गेलीच पाहिजे. तोपर्यंत ह्या घटना बंद होणार नाहीत. pahalgam मुर्शिदाबाद झालं की pahalgam झालं, मुर्शिदाबादचा विसर पडलाय. दंगल तिकडेही आजही चालू आहे, अत्याचार तिकडेही होत आहे. त्या ममता बॅनर्जीच्या इथं राष्ट्रपती राजवट लावू शकत नाही.
इतके आपण शंड आहोत काय? ज्या लोकांनी मतदान करून केंद्र सरकारला सत्तेत बसवलंय त्यांनी जाब विचारला पाहिजे सरकारला की Bangal मधल्या हिंदूंबद्दल तुमची काय भूमिका आहे. तिथं तर कोणी पाकिस्तानचे आले नव्हते हल्ला करायला, इथलेच मुसलमान त्यांना छळतायत, त्यांच्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेणार? आणि तिथलं राज्यसुद्धा सरकार त्या मुसलमानांच्या बाजूनी आणि हिंदूंवर अत्याचार करण्यासाठीच जणू काम करतंय असं ते सरकार आहे. त्या सरकारला तुम्ही कधी बडतर्फ करणार आहात? शिवाजी महाराजांना चित्तात घेऊन जगायचं तर अशाच पद्धतीने कठोर पावलं उचलावी लागतील. प्रत्येक ठिकाणी राजकीय लाभाचा विचार करून चालणार नाही. आणि हा जो काही सहिष्णुता नावाचा गुणधर्म आहे जो इतके वर्ष होता, जर आधी होता वाग्या त्याचा केला पाग्या, त्याचा येळकोट राहीना, मूळ स्वभाव जाईना. सत्ता सरकार बदलली, हिंदूंना अपेक्षित सरकार आलं, पण मूळ धर्म मूळ स्वभाव जाईच ना. आजही दहशतवाद्यांवर कठोर कारवाई म्हणावी अशी होत नाही. त्या Bangal मधली परिस्थिती असू दे, जम्मू kashmir मधली असू दे, नाहीतर उद्या ती परिस्थिती आपल्यासुद्धा यायला कमी होणार नाही. आज आपण हिंदू संख्येने आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी आहोत म्हणून ही परिस्थिती होत नाही, परंतु ही परिस्थिती आज न उद्या आपल्यापर्यंत सुद्धा येणार आहे. ही येऊ द्यायची नसेल तर एकमेव मार्ग आहे तो म्हणजे शिवाजी महाराजांचा मार्ग आहे. इस्लामचं नाव आणि चिन्ह पृथ्वीच्या पटलावरून धुवून टाकलं पाहिजे. शिवाजी महाराजांची आज्ञा शिरसा वंद्य मानून काम केलं पाहिजे. शिवाजी महाराजांनी आज्ञापत्रामध्ये एक वाक्य लिहिलेलं आहे, त्या आज्ञापत्रात असं म्हणतात, अवनी मंडल निर्यावनी करावे, यवनाक्रांत राज्य आक्रमावे. अवनी मंडल म्हणजे महाराष्ट्र नाही, केवळ भारत देश नाही, पृथ्वी तलावरून इस्लामचं नाव आणि चिन्ह धुवून काढलं पाहिजे. अवनी निर्यावनी करावे म्हणजे एक मुसलमान शिल्लक ठेवायचं नाही. हे शिवाजी महाराजांचा आज्ञेचं पालन जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या स्वरूपात pahalgam च्या घटना घडतच राहणार, वेगवेगळ्या स्वरूपामध्ये मुर्शिदाबादच्या घटना घडतच राहणार. 4 दिवस हळहळ व्यक्त होणार, 4 दिवस त्याच्यावरच्या बातम्या चालवल्या जाणार आणि त्यानंतर त्याचा विसर पडणार आणि त्यातनं पुन्हा एखादा आदिलभाई किती चांगला होता ह्याच्याबद्दलच्याच चर्चा जास्त होणार. ह्या गोष्टी जर आपल्याला याला पायबंद घालायचा असेल तर सत्ताधाऱ्यांनी सत्ता राबवायला शिकलं पाहिजे, केंद्रातल्या सुद्धा आणि महाराष्ट्रातल्या सुद्धा. इथल्या मुसलमानांचे अधिकार काढून घेतले पाहिजे, मतदानाचे अधिकार सुद्धा काढून घेतले पाहिजे, दुय्यम नागरिकत्व दिलं पाहिजे या मताचा मी आहे. वक्फ बोर्ड वगैरे गेलं उडत, भारतात त्यांना जमीन खरेदी करण्याचा अधिकार ठेवला नाही पाहिजे. अशा पद्धतीच्या कठोर आपण जर उपाययोजना केल्या नाहीत तर येणाऱ्या हिंदूंच्या पिढ्यांना आपल्याच देशामध्ये राहण्याची चोरी होऊन बसेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. सत्ताधाऱ्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे त्यांचे मतदार म्हणून आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून एवढीच विनंती आहे की याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा. तुम्हालाही ते कळतंय, कळत नाही अशातला भाग नाही आहे. इस्लाम काय आहे हे केंद्रातल्या राज्यकर्त्यांना माहिती आहे, महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांनाही माहिती आहे, परंतु त्याच्यावरची उपाययोजना करायला जर तुम्ही कमी पडत असाल तर त्याचे परिणाम येणाऱ्या काळात भोगावे लागतील. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भवानी, जय शिवराय.